मी धनंजय नानासाहेब चौधरी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख साहेब यांची वीस बावीस दिवसापूर्वी निर्घृण अशी हत्या झाली. त्या हत्यामध्ये प्रमुख आरोपी वाल्मिक कराड ह्यांच्यावरती तीनशे दोनचा खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. मला आता समजतंय वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये स्वतःहून हजर झालाय, परंतु हजर झाला तरी पोलिसांनी, एस पीनी त्यांच्यावर त्याच्यावरती तीनशे दोन आणि खुनाचा गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये प्रामुख्याने अटक झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि मस्साजोग गावामध्ये कायमस्वरूपी पोलीस चौकी ती एक करणे आणि वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करून जो काय बीड जिल्ह्यामध्ये दोन नंबर धंद्याचा धुमाकूळ घातलाय त्याची सर्व निपक्षपाती चौकशी होऊन तेही सर्व गुन्हे त्यांच्यावरती दाखल व्हावेत ही एक आमची मागणी आहे. आणि सरपंच संतोष देशमुख ह्यांच्या खुनाची केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालून या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्या पद्धतीनं राज्य शासनाने प्रयत्न करावेत ही एक आमची मागणी आहे. आणि वाल्मिक कराडला पाठीशी घालणारे विद्यमान कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजित पवारांनी ताबडतोब घ्यावा ही एक आमची मागणी आहे. आणि महाराष्ट्र राज्याला जनतेला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे.